सोलापूरमध्ये लांबोटीजवळ पाईपलाईन फुटली आहे आणि लाखो लिटर पाण्याची नासाडी सुरू आहे. पाईपलाईनमधून पन्नास फूट उंच पाण्याचे फवारे उडतात. उजनी ते सोलापूर जलवाहिनीला लांबोटीजवळ ही मोठी गळती सुरू आहे. एकीकडे शहराला आठ दिवस पाणी पुरवठा आणि दुसरीकडे पाण्याची मोठ्या प्रमाणामध्ये गळती, अशा प्रकारे हे सगळं चित्र दिसतंय. सोलापूरमधली ही दृश्य आहेत. लांबोटीजवळ पाईपलाईन फुटली आहे, मोठ्या प्रमाणामध्ये पाणी या ठिकाणी वाया जात आहे. लाखो लिटर पाण्याची अक्षरशः नासाडी सुरू आहे. प्रशासनाचं अजूनही याकडे दुर्लक्ष दिसतंय. उंचच्या उंच असे फवारे उडतायत, पन्नास फूट उंच पाण्याचे हे फवारे उडतात आणि उजनी ते सोलापूर जलवाहिनीला लांबोटीजवळ अशा प्रकारे ही मोठी गळती लागल्याचं चित्र पाहायला मिळतंय. खरं तर एकीकडे सोलापूर शहरामध्ये आठ दिवसामध्ये पाणी पुरवठा होतोय, आठ दिवसांनी पाणी पुरवठा होतोय, तर दुसरीकडे पाण्याची मोठ्या प्रमाणामध्ये गळती सुरू असल्याचं देखील चित्र आहे. अभिषेक अदेप्पा आमचे प्रतिनिधी आपल्या बरोबर आहेत. अभिषेककडून आणखी माहिती जाणून घेऊया. अभिषेक, पन्नास फूट उंच असे हे पाण्याचे फवारे दिसतात, पाण्याची नासाडी सुरू आहे. एकीकडे शहरवासियांना पाणी मिळत नाही आणि दुसरीकडे इकडे पाण्याची नासाडी होते. काय सगळं चित्र आहे?
निश्चितच एकंदरीत आपण पाहतोय की मोठी गळती ही उजनी ते सोलापूर दरम्यानच्या ह्या पाईपलाईन लागली आहे. एकीकडे उन्हाळ्यामध्ये पाणी कपात करण्यात आली होती, शहराला एकीकडे आठ आठ दिवसाआड पाणी पुरवठा होतोय आणि काही महापालिकेच्या काही निष्काळजीपणामुळे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गळती लागल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. गेल्या एक तासाभरापासून मोठ्या प्रमाणात पाणी त्या ठिकाणी वाया जात आहे. जवळपास पन्नास फुटापेक्षा अधिक पाण्याचे मोठ्या प्रमाणात फवारे उडत आहेत. एकीकडे महापालिका पाण्याचा अपव्यय करणाऱ्यांना दंड करते, मात्र असा अपव्यय केल्यावर याला कोण जबाबदार असा देखील प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतोय आणि आता लवकरात लवकर या पाईपलाईनची दुरुस्ती करण्यात यावी अशी मागणी करण्यात येते.
ठीक अभिषेक, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी. अभिषेक अदेप्पा आमचे प्रतिनिधी आपल्या बरोबर होते. लांबोटीजवळ अशा प्रकारे ही मोठी पाईपलाईन फुटली आहे, एक प्रकारे गळती लागलेली आहे. खरं तर इकडे शहरवासियांना उन्हाळ्यामध्ये पाण्याची टंचाई होती, अजूनही आठ आठ दिवस पाणी मिळत नाही, तर दुसरीकडे अशा प्रकारे पाण्याची नासाडी होतीये.